नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील बंद असलेले पथदीप पुन्हा सुरू, नागरिकांची व वाहनचालकांची नाराजी दूर. गेले कित्येक महिन्यापासून समाधी मठापासून देवचंद महाविद्यालयापर्यंतचा प्रमुख रस्त्यावरील पथदीप भरपूर महिन्यापासून बंद अवस्थेत होते. त्यामुळे वाहनचालक व नागरिकांना याचा त्रास होत होता. नागरिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी याबद्दल भरपूर वेळा तक्रार पत्रकारांच्या माध्यमातून व निवेदनातून दिले होते. त्याची दखल घेऊन नगरपालिकेचे आयुक्त गणपती पाटील यांनी पुढाकार घेऊन त्यांनी सरकारकडून निधी मंजूर करून घेऊन बंद असलेले पथदीप पुन्हा सुरू करून घेतले. तसेच काही ठिकाणी नवीन बल्ब लावून प्रमुख रस्ता प्रकाशमय केल्याबद्दल नागरिकांनी प्रशासन अधिकारी व आयुक्त गणपती पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.